नात करते काय एक लागते असते ते कड.
हो का, ही कार.
22.5 टन आला है कालची खेप.
अशी.
असाच तुमचा आशीर्वाद.
नमस्कार मित्रांनो, आपल्या काय नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, आपण आपला Tractor कारखाना सोडून आलो का, आम्ही दोघं जण गेलतो काल Tractor कारखाना सोडून आलो. तर काल काय खाली झालं नाही आपलं, काल व्हिडिओ आला नाही आपला. कालचा दिवस बी असाच आहे आणि आज बी उभाच आहे. आता आम्हाला बोलले तिथं. आज वार कोणचा रे?
आज वार सोमवार.
सोमवार आहे. सोमवार आता 7 वाजून गेले, तर आम्ही 8 वाजेपर्यंत जाणार आहोत. आणि खाली होते, खाली खाली मग चालकाना चालू होते का नाही बघणार आजच्या दिवस आणि माघारी येणार आहोत. बघू खाली करून मारडी झालेला आमचा हो का.
आज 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 बकरा आहे.
हा
आज बकरा आहे कारखान्यावर. खाने को जा रहा है रे बाबा.
काय खायला काय नाही, पण बघू जाऊ तर ते नियोजन काय बघू. चला चला तर हो का एंट्री. अय गुड शेट, हे आपला कारखाना.
ए दादा, नात करते काय एक लागते असते ते कड.
हो का, ही कारखाना अजून आपलं खाली झालं नाही, अजून कारखाना चालू झालेला नाही. हो का आपला, हो का इथं आहे.
आम्ही आलो म्हणून आज कारखाना चालू होईल.
हा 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 इकडे इकडे मालक मालक खोट.
आम्ही डीडीएनचे हाव.
हा छकडा छकडा तुमचाही
छकडा बैल आहे. आम्ही आलाव म्हणून आज कारखाना चालू हो तर होईल, नाहीतर वाहन बी नाही तर.
होईल होईल. नाही नाही काय नाही.
धरा.
तर मित्रांनो बघा किती कंडिशन बेकार चालू आहे. आता 3 दिवस झाला ऊस तोडून टाकलेला आहे.
हो का, हे असतं त्याच पलीकडे मी काय सांग.
3 दिवसाचा ऊस आहे हो का ही. आता हे कधी खाली व्हायचं आणि काय नाही, काय गॅरंटी नाही.
काल चालू होत कारखान्यात राहिले तिकडे ते मारत होतो.
हो का, हो का, हे आपलं Tractor आजच करायचं ना. हे आपलं Tractor बघू आता कधी खाली होते कधी काय नाही होते का नाही बघू. तर आपण पुसून पुसून घेऊ का लक्ष्मीला, कसं का नाही का. 2 दिवस झाला Tractor आपल्या इथेच आहे. हो का, हे आपला Tractor पुसून बिसून घेऊ जरा. ड्रायव्हर असल्यामुळे हो पाणी आज कसल्या भाजीत खाली करून घेऊन जायचे आपल्याला, कारण आपला माल पडलेला आहे तिथं वावरावर. काल दिवसभर तोलाय ना आपण, काल आपण व्हिडिओ बी टाकला नव्हता, पण दिवसभर काल तोडल्यामुळं आपला माल बी पडलेला आहे. पुसून घेतो आधी बघू. घेतला का पुसून मालक Tractor? हे तुमचा आहे का? नाही तुमचं तिकडे छकडा आहे. खोटं का बोलायला मालक?
छकडा आहे आमचा. गांडीत दम लागतंय असलं बनवायला.
गांडे दम आमचं जिरा लागले हो का, असला बांधले आम्ही. हो का आमचा असला गोरगरीबाचा आपला. बघा मित्रांनो कसा आहे गोरगरीबाचा Tractor. तर हो का ही ड्रायव्हर माणूस आहे, मालकाची कंडिशन ह्याला माहित नाही, तर ड्रायव्हर मालकाला नाव ठेवते असलं दम लागते म्हणून गांडीत. आता बघा काय असलं बांधायचं म्हणून बंपर आता बांधू आपण बी पुढल्या वर्षी बघू काय तर नियोजन लावू.
12 इंची बोलते सबको कोलते.
12 इंची आहे, मोठा आहे. बांधू बांधू आपण पुढल्या वर्षी.
10 इंची.
तवर आपण तर बाबा नो हो का ही गावाकडे गेलता सकाळी. तर ही गावाकडे गेल्या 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 ह्याच्याच पायात दलिद्रीती म्हणायचं. ही गेल्या गेल्या कारखाना चालू झाला. हो का ही नटासाठी आलतंय. हा येता येता पायाला ठोका बसला ह्याच्या. हो का नेमकं इशा हाडा हो का मध्ये आला आम्ही वाहन खाली.
प्युअर गावाची
हो का उचलला बघा. उठाया क्या अपना? कितना गाड़ी है? पहला नंबर का गाड़ी है? पहला नंबर. देखो, ये पहला नंबर का गाड़ी करने के लिए कुछ नहीं, इतना सारा वेटिंग में खड़ा है. ये अपना खाली करने को चालू है. 2 दिन के बाद, कितने दिन के बाद? 2 दिन के बाद खाली करने को चालू है. ये देखो, खाली एक उचार डाले है, दूसरा उठाने वाले है. खाली करून भरायला चालू का बा मामा? खाली करून भरायला चालू?
खाली करून.
खाली करून आलो की.
हा हा दुसरी घ्या, दुसरी.
दुसरी खेप हो बाई. कालचा माल शिल्लक.
कालचा माल शिल्लक.
कालचा माल आहे हो बाई.
आज लेबर तुला नाही का?
तोललं
आज
यायला इथं असं कोयतं कोयतं केला वजन येत असतंय. आज बघू किती येते वजन. आज किती येते तुमच्या अंदाजे?
24 25, 24 25.
कालचं किती आलं?
22.5.
22.5 टन. हो का?
वाटाला पाणी दाखवा.
पाणी का? पाणी बकळा वाटाला. चिखल आहे सगळं. याई त्याला चिखल आहे सगळं.
पाणी साचलं.
काय एवढं तोडलं येईन?
खाली एक तुकडा मालक.
खाली एक तुकडा आहे, एक एक तुकडा आहे.
त्या लिंबाच्या खाली.
हे भऱ्या.
चल कोंबड्या कोंबड्या चल, लय नाही कोयतं पडले.
बोलत काय तर दादा. हा
मी नाही बोलत.
संग्रामराव
संग्राम, हा नात करतो काय म्हणा.
समध्याच्या आशीर्वादानं चालू झाले. 22.5 टन आला आहे कालची खेप.
आशीर्वाद.
असाच तुमचा आशीर्वाद राहू द्या.
हा, आज भरून लवकर जायचे आपल्याला, कारखाना बंद व्हायचा, जायचे तिथं.
शेतकऱ्याची बी लक्ष राहू द्या आपल्याकडं.
भरून पटकन पेरला मशाना जायचे.
माशाचं लय ध्यान हो ह्यांना. हो का? इथं नेऊन लावू. दुसरा टेलर इकडं आहे, दुसरा टेलर हो इकडं.
मुकदम दाखवा की.
मुकादम का तिकडे बसले सावलीला?
मुकदम.
मुकादम काय? मुकादम, मुकादम तिकडं आहेत.
हातवर करा मुकदम.
हातोरी करा मुकादम, हातोरी करा.
बापान हातवर कर की.
हा, मुकादम तिकडं आहेत. पाणी लगेच जाग्याला कॅन्ड पोच. एक कॅन्ड माणूस एक पाणी पिते रोज. नात करायचं नाही. ऊस वाहतूक म्हणतात.
ऊस दाखवा की आपला.
ऊस. अरे माझा कॅमेरा चालला का काय? तर मित्रांनो, फायनली आपण कारखान्यावर पोचलेलो आहे. तर आपला Tractor आणि हे आपल्या मित्राचं Tractor. तर आता असा विषय झालेला माहिती आहे मित्रांनो, तर रस्त्याचा काय दाखवता आला नाही काय, तर आपण वाहन चालत होतो. आपण वाहनाचा व्हिडिओ काढायचा नाद नाही. तर आपल्या कारखाना मागं कारखाना तर पूर्ण मोकळा झालेला आहे. आपलं एक Tractor आणि हे दोनच आहे ना खाली व्हायले, तीनच आहेत वाहन फक्त. आजच्यासाठी एवढंच. आता खाली करून गावाकडे जातो. आता काय इथून पुढे व्हिडिओ नाही. सकाळी जातो, सकाळी बघू काय होतं ते. आपला कालचा आजचा थोडा माल आला शिल्लक.
थोडा माल राहिला आणि अजून दुसऱ्या एक मित्राचा आपल्या त्या दुकानदारास तोडायची एक टेलर, म्हणून एक खेप होती आपली उद्या. तर आपले कोयते तर काय तोडते सकाळी लवकरच आपल्याला भरती करून देणार आहे इथं. तर मित्रांनो, आता भेटू उद्या. गुड नाईट. चला तर मग.